सिंह राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील मार्च महिन्यामध्ये होणाऱ्या ग्रहांचं राशी परिवर्तन आणि त्याचा सिंह राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. महत्त्वपूर्ण सूचना, आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तसंच आपणास आमचे व्हिडिओ कशाप्रकारे मार्गदर्शक ठरतात हे कमेंट्सच्या माध्यमानं आपण आमच्यापर्यंत माहिती पोहोचवू शकतात. कोणाला खूप अडचण असेल, काही शंका असतील तर खाली स्क्रीनवरती नंबर दिला आहे, त्यावरती फोन करून आपण माझ्याशी बोलण्याची वेळ निश्चित करू शकतात. आपल्या शंका आपण सोडवू शकतात. ह्या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतील. यात प्रामुख्यानं सात मार्च या दिवशी बुध ग्रह मीन राशीमध्ये येईल. सात मार्च या दिवशी शुक्र ग्रह कुंभ राशीमध्ये येईल. चौदा मार्च या दिवशी सूर्यग्रह मीन राशीमध्ये येईल. पंधरा मार्च या दिवशी मंगळ ग्रह कुंभ राशीमध्ये येईल. पंचवीस मार्च या दिवशी बुध ग्रह मेष राशीमध्ये येईल आणि एकतीस मार्च या दिवशी शुक्र ग्रह मीन राशीमध्ये येईल. मग हे ग्रह जेव्हा आपलं राशी परिवर्तन करतील त्यावेळेला सिंह राशीच्या जातकांवर याचा परिणाम काय असेल? प्रथम स्थान ज्याला आपण लग्नभाव असं म्हणतो, या स्थानाचा स्वामी सूर्यदेवता हा अष्टम स्थानामध्ये गेलेला आहे आणि तो राहूंनी युक्त आहे. चौदा मार्च नंतर सूर्यग्रह हा अष्टम स्थानाला स्थित असणार आहे. चौदा मार्च नंतर विवाहाचे अत्यंत सुंदर असे योग, मनासारख्या चांगल्या परिवारातील कुटुंबातील जोडीदार आपल्याला मिळू शकतो. आणि चौदा मार्चच्या नंतर अष्टमात ज्या वेळेला जाईल त्यावेळेला आपण घेतलेला निर्णय हा चुकू शकतो अथवा फसू शकतो. मग कशा प्रकारचा, कुठल्या एखाद्या प्रॉपर्टीच्या संदर्भातला, मग ते घर असेल, वास्तू असेल किंवा आपण घाईत घेतलेला निर्णय, मग एखादी गुंतवणूक असेल, तर थोडं घाई न करता चौदा मार्चनंतर आपण विचारपूर्वक आपले निर्णय घ्यावे आणि मग आपण पुढे जाऊ. द्वितीय स्थान ज्याला आपण धनस्थान असं म्हणतो, या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा भाग्यस्थानामध्ये विराजमान आहे, म्हणजेच मेष राशीमध्ये. पण ते पंचवीस मार्च नंतर येणार आहे, तोपर्यंत ते अष्टम स्थानामध्ये स्थित असणार आहे. म्हणजे आपल्याला धनस्थानाचा मालक अष्टमामध्ये जातो ना,
और सर बाईस तारीख को जो कि भव्य राम मंदिर की प्राण प्रतिष्ठा है, तो इस बारे में आप क्या बोलेंगे?
रामाय रामचंद्राय यानी कि धर्म की प्रतिष्ठापना करने वाले एक वचनी और धर्म के कारण अपने परिवार का भी विचार न करने वाले, रघुकुल की रीत न्यारी, प्राण जाए पर वचन न जाए खाली। सब पूरे सृष्टि को आनंद इस तरह का हो रहा है कि माननीय पंतप्रधान जी नरेंद्र जी मोदी इनके आध्यात्मिक विचारों के कारण जो आज पाँच सौ साल से प्रलंबित विषय था।
त्यावेळेला अनेक नवनवीन गोष्टीतनं धनप्राप्तीचे मार्ग निर्माण व्हायला सुरुवात होते. यात प्रामुख्यानं पूर्वी आपल्याला एखाद्या नोकरीवरनं काढून दिलेलं असेल, त्या नोकरीवरती परत आपल्याला हजर करून घेतलं जातं, किंवा आपण काम करत असताना आपल्यावरती काही ठपका ठेवला जातो, तो कलंक दूर होतो. तसंच आपण केलेल्या नवीन ॲक्टिव्हिटीजमुळे किंवा नवीन कामामुळे आपलं काम बघून आपल्याला थोडंसं कामामध्ये मोठेपणा द्यायला सुरुवात होते. याचा अनुभव सिंह राशीच्या लोकांना या मार्च महिन्यामध्ये अनुभवायला मिळेल. पूर्वी आपण एखाद्याला पैसे उसने दिले होते, मिळतच नव्हते, ते मिळण्याचा योगसुद्धा या महिन्यात आलेला आहे. तृतीय स्थान ज्याला पराक्रमाचं, भावंडांचं स्थान समजलं जातं, या स्थानाचा स्वामी शुक्र देवता हा सप्तम स्थानामध्ये विराजमान असणार आहे आणि अगदी शेवटच्या दिवशी ते मीन राशीमध्ये जातील. मग बहिणीमार्फत, भावामार्फत आपला विवाह निश्चित होऊ शकतो किंवा त्यांच्याबरोबर काही एकत्रित व्यापार उद्योगधंदा सुरू होऊ शकतो. याचबरोबर नवीन व्यवसाय जॉईंटमध्ये बहिणीबरोबर, भावाबरोबर किंवा आजूबाजूच्या शेजारच्या व्यक्तीबरोबर सुद्धा नवीन व्यवसाय सुरू होतो. आणि मग तो कशा प्रकारचा असू शकतो? मग इमिटेशन ज्वेलरी, कपड्याचं दुकान, किराणा दुकान, एखादा मॉल उभा करणं, शूजचं दुकान, घड्याळाचं दुकान किंवा मग अंगठी किंवा त्याच्यामध्ये रत्न जे असतात रत्नांचा व्यापार, याचबरोबर कडधान्यांचा व्यापार, याचबरोबर कॉस्मेटिक असेल, काही सौंदर्य प्रसाधनाची साधनं असतील, ब्युटी पार्लर असेल, मसाज पार्लर असेल, निसर्गोपचार केंद्र असेल, होमिओपॅथीचा काही दवाखाना असेल, आयुर्वेदाची काही एजन्सी घेणं असेल, याचबरोबर नित्याच्या कामासाठी लागणाऱ्या गोष्टींमध्ये <clears throat> हा व्यापार व्यवसाय तुमचा सुरू होऊ शकतो. चतुर्थ स्थानामध्ये वृश्चिक राशी आहे आणि स्वामी मंगळदेवता हा सप्तम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे आणि पंधरा मार्च या दिवशी ते तिथे विराजमान होतील. मग चतुर्थेश सप्तमात जाणं म्हणजेच हा एक चांगला योग समजला जातो. आईची प्रकृती चांगली असणार आहे. विवाहानंतर भाग्योदय म्हणजे विवाह झाला आहे मागच्या काही महिन्यांमध्ये, त्यामुळे वास्तुयोग आला आहे, वाहन योग आला आहे. आपण म्हणतो ना एखाद्याचा पायगुण आपल्याला लाभणे, याचा अनुभव सिंह राशीचे लोक या महिन्यामध्ये घेत आहे. तसेच आपल्या आईला घेऊन आपण कुठे तीर्थयात्रा करण्याचा योग झालेला आहे. तसंच आपल्या सासूरवाडीच्या मार्गदर्शनानं आपण काही जमीन घेतली आहे, काही शेती घेतली आहे, एखादी वास्तू घेण्याचा योग आलेला आहे. याचबरोबर त्यांना काही तुम्ही सहकार्य भूमिका निभावताना दिसताय येणाऱ्या कालावधीमध्ये. मातुल घराण्याकडनं तुमचा विवाह निश्चित केला जाऊ शकतो किंवा विवाहामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली जाऊ शकते, याचा अनुभव तुम्हाला येईल. किंवा आईच्या गावाकडील एखादा जीवन पार्टनर आपल्याला मिळू शकतो. पंचमस्थानाला संतती स्थान म्हटलंय, गुरु भगवान हे भाग्यात गेले. आपले मुलं किंवा आपण स्वतः जर सिंह राशीचे जातक असाल, विदेशामध्ये शिक्षण पूर्ण करण्यासाठी किंवा राहतं गाव सोडून तालुका, जिल्हा प्लेस किंवा परराज्यात जाणं, तिथे शिक्षण पूर्ण होणं, हे शिक्षण पूर्ण करण्यासाठी आपल्याला जी लागणारी स्कॉलरशिप होती ती मिळत नव्हती, ती गव्हर्नमेंटकडनं मिळू शकते. त्याचबरोबर आपल्याला काही आजूबाजूंच्या जवळ ओळखीच्या लोकांचा शिक्षणासाठी मदतीचा सहभाग तुम्हाला पाहायला मिळेल किंवा निदान मार्गदर्शन तरी होईल. संततीसाठी जे दाम्पत्य खूप दिवसासाठी प्रयत्न करताय, होत नाहीये, अडचणी अनंत येत आहे, तर त्यांनी केलेल्या डॉक्टरी इलाजाला चांगलं यश या महिन्यात मिळताना योग येतोय. आध्यात्मिक पण उपाय केले तर त्याही मंत्रशक्तीचा उपयोग तुमच्यासाठी नित्य होताना दिसतोय. यासाठी शक्य असेल तर आपण औदुंबराच्या वृक्षाखाली किंवा अश्वत्थ म्हणजे पिंपळ या वृक्षांखाली जर आपण कुठल्याही आध्यात्मिक देवी देवतेच्या मंत्राचं पठण केलं, विशेष करून भगवान श्रीकृष्णांच्या मंत्राचा जप केला तर संतती कार्य हे लवकर पूर्ण होईल तुमचं. यात प्रामुख्यानं तीन वृक्ष आहे, एक आपलं वडाचं, पिंपळाचं आणि उंबराचं. या तीन वृक्षांपैकी कुठल्याही वृक्षाखाली या मंत्राचा आपण जप करू शकतात किंवा सेवा साधना करू शकतात, ती आपली लवकर निश्चित फलदायी होईल. षष्ठ स्थानामध्ये मकर राशी आणि स्वामी शनी देवता हे सप्तमामध्ये गेले स्वराशीचे शश नावाच्या राजयोगामध्ये. त्यामुळे आपला लाईफ पार्टनर किंवा आपल्या व्यापारामध्ये उद्योगामध्ये महत्त्वाची भूमिका आपला मित्र, मामा, मावशी या लोकांची मदत आपल्याला असेल.
शत्रू हे आपले कमी होताना दिसत आहे या सिंह राशीच्या लोकांचे या महिन्यामध्ये. आणि सप्तमेश सप्तमात असल्यामुळे जोडीदार एवढा विचारांनी प्रगल्भ मिळणार आहे ना की कुठलाही निर्णय घेण्यामध्ये त्याची महत्त्वाची भूमिका तुमच्यासाठी असणार आहे. प्रत्येक विषयात ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत, याचा अनुभव तुम्ही पदोपदी घेणार आहात. वयाने एक दोन महिन्यानं एक दोन वर्षानं मोठा जोडीदार असू शकतो, मग आपण विचार नाही करावा का? तर करू शकतात. विचार तुम्ही पॉझिटिव्ह ठेवला तर त्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल आणि त्यामुळे जीवनामध्ये पुढे चांगलं मार्गक्रमण करू शकाल. अष्टम स्थानामध्ये मीन राशी, सूर्य आणि राहू हे दोन ग्रह विराजमान होत आहेत तिथे आणि स्वामी भाग्यात गेलेला आहे. अष्टमेश भाग्यात जाणं म्हणजे अकल्पित आणि आकस्मिक अचानक धनलाभ होणे, गुरुतत्वाची भेट होणे, मार्गदर्शन मिळणे, तीर्थयात्रा अचानक होणे. मनात ध्यानात नव्हतं, मित्र चालले होते, मी तीर्थयात्रा करून घेतली, याचा अनुभव सिंह राशीचे लोक या महिन्यात करतील. भाग्यामध्ये गुरु आणि बुध हे दोन ग्रह आहेत आणि या स्थानाचा स्वामी मंगळदेवता हा सप्तमात गेलेला आहे. आपल्या घरातील जोडीदाराच्या आध्यात्मिक वातावरणामुळे, म्हणजे ते काही गुरुचरित्राचा पाठ करत असेल, पुराणोक्त काही कुठल्या मंत्राचा जप करत असेल, नवनाथ भक्ती कथासाराचं पठण करत असेल किंवा अजून काही दैवी काही अनुष्ठान त्याचं असेल, त्या केलेल्या उपासनेचा फायदा सिंह राशीच्या लोकांना या महिन्यात मला होताना दिसतो. त्यांनी जे जे मनात चिंतन केलं ते ते त्यांना मिळणार आहे, त्या त्या विषयामध्ये त्यांना यश मिळणार आहे आणि कीर्तीही वाढणार आहे. दशमस्थान येथे वृषभ राशी स्वामी शुक्र देवता हा सप्तमात आलेला आहे. मग दशमेश ज्या वेळेला सप्तमात येतो ना तर आपला जोडीदार हा नोकरीवाला मिळतो, मग ती शासकीय नोकरी मिळण्याचा योग, त्याच पद्धतीनं प्रायव्हेट सेक्टरमध्ये मिळाली तर उच्च पदावरती मिळण्याचा योग, राजनीतीमध्ये लोक वश म्हणजे काय की लोकसंग्रह वाढणे, लोकांमध्ये जाण्याचा योग वाढणे, लोकांनी तुम्हाला मानणे, लोकांनी तुमचं काम करणे, लोकांनी तुमच्यावरती निष्ठा ठेवणे, श्रद्धा ठेवणे याचा अनुभव तुम्ही कराल. त्या लोकांच्या सहभागामुळे तुम्हाला मोठं पद मिळणे, राजनीतीमध्ये एखाद्या मंत्रिपदापर्यंत जाणे किंवा अचानक आपल्याला एखाद्या पक्षाचं तिकीट मिळून आपण निवडून येणे, असा योग ह्या मार्च महिन्यामध्ये सिंह राशीच्या लोकांसाठी आलेला आहे. एकादश स्थान ज्याला लाभस्थान म्हणतात, एकादशाचा मालक भाग्यात आल्यामुळे लाभ योग आहे, सर्वांकडनं मदतीचे योग आहे. व्ययामध्ये कर्क राशी अतिखर्च टाळावे आणि प्रवासाला जाताना आपलं जेवण, आपलं पाणी हे आपण आपलं बरोबर ठेवावं, नाहीतर थोडासा व्हायरल इन्फेक्शनचा त्रास तुम्हाला जाणवू शकतो, छोटे मोठे आजार तुम्हाला जाणवू शकतात. आपल्यासाठी शुभ रंग हा आकाशी आहे, अशुभ रंग आपल्यासाठी लाल आहे, आपल्यासाठी शुभ अंक हा सहा आहे, अशुभ अंक आपल्यासाठी आठ आहे.
शुभ दिवस आपल्यासाठी एकवीस आणि बावीस तारीख आहे. अशुभ दिवस आपल्यासाठी आठ आणि नऊ तारीख आहे. आपल्यासाठी मंत्र देतो ओम नमो नारायणा या मंत्राचा आपण जप करा. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.